राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. आणि आज मी आलेली आहे the Bombay hair company या हेअर सलूनमध्ये, कारण आज मला माझ्या केसांची ट्रीटमेंट इथे करून घ्यायची आहे. आणि मी आधीच अपॉइंटमेंट घेऊन ठेवलेली, पण अजून माझ्या अपॉइंटमेंटची वेळ झाली नव्हती, म्हणून मी इथे वेटिंग एरियामध्ये बसली. तर डिलेवरीनंतर तर खूप केस जे आहेत ते माझे गळून गेलेले आणि खूप पातळ झालेले, पण त्यातल्या त्यात आता ते इतके फ्रीझी झालेत की एकदम असं झाडूच दिसतोय त्यांचा. आणि त्याच्यातच अजून खूप असा डॅन्ड्रफ केसांमध्ये झाला आहे. तर म्हटलं काहीतरी चांगली ट्रीटमेंट करून घेऊयात, म्हणून मग मी आता इथे हेअर सलूनमध्ये आली आहे आणि आता माझा नंबर लागला. तर मग मी आता इथे बसली आहे आणि चेक करत होती की हे केस आहेत ते किती कट वगैरे करायचे आहेत मला. तर मी आज माझ्या केसांना Hair Botox ही ट्रीटमेंट करून घेणार आहे. तर म्हटलं चला थोडी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबतही शेअर करते. तर सगळ्यात आधी त्यांनी माझे जे केस होते त्यांना छानसं वॉश करून घेतलं, शॅम्पू कंडिशनिंग करून, आणि त्यानंतर मग छान असं हेअर ड्रायरने ब्लो ड्राय केलं. आणि केसांना बोटॉक्स ट्रीटमेंट करण्यासाठी जी लागणारी क्रीम असते आणि ते प्रोडक्ट वेगवेगळ्या कंपनीचे असतात, तर त्याच्यातली क्रीम त्यांनी अप्लाय करायला सुरुवात केली. आणि केसांचे छोटे छोटे असे पार्टिशन करून प्रत्येक केसाला क्रीम अप्लाय केली. त्यानंतर मग केसांना व्यवस्थित असं प्लास्टिक कोटिंग त्यांनी केलं आणि हे जे प्लास्टिक कोटिंग होतं ते पन्नास मिनटं तसंच ठेवायचं होतं. मग तेवढा वेळ तिथे मी छानशी कॉफी त्यांनी मला ऑफर केली, तर मी तिचा आस्वाद घेतला आणि ही कॉम्प्लिमेंटरी सलूनमध्ये दिलेली होती. स्नॅक्सही होते पण ते मी काही काही खाल्ले नाही. तर त्याच्यानंतर मग पन्नास मिनटं झाल्यानंतर त्यांनी परत केसांना ड्रायरने ड्राय केले. त्यानंतर हेअर स्ट्रेटनरच्या मदतीने एकदम केस जे आहेत ते स्ट्रेट करून घेतले आणि परत जे स्ट्रेट केलेले केस होते ते तसेच पंधरा मिनटं रेस्ट करायला मला परत बसवलं. आणि शेवटी परत एकदा त्यांनी केसांना छान हेअर वॉश केला, कंडिशनिंग केलं, सीरम लावलं. त्यानंतर ड्रायरच्या मदतीने परत केस माझे कोरडे केले आणि छानसे खाली एकसारखे करण्यासाठी थोडे ट्रिम केले. आणि आता माझा फायनल केसांचा लुक तुम्हाला दाखवते. सुरुवातीला जो माझा केसांचा झाडू झाला होता तो आता थोडा मॅनेजेबल दिसतोय. आणि ही जी स्ट्रेटनिंग आहे तर ती थर्टी ते फोर्टी म्हणजे तीस ते चाळीस हेअर वॉशपर्यंत टिकणारी आहे. आणि त्याचाच ह्या ट्रीटमेंटमध्ये शॅम्पू, कंडिशनर, सी सीरम असतं, तेच आपल्याला यूज करायचं असतं. आणि हा माझा फायनल लुक आहे. आजच ट्रीटमेंट केल्यामुळे ते थोडं चिप्पू चिप्पू दिसतंय, पण जसं जसं मी वॉश करेल तसं केस जे आहेत तर ते माझे अजून मोकळे होतील आणि स्ट्रेटनिंग जी आहे ती थोडी कमी कमी होत जाईल. आणि ह्या ट्रीटमेंटसाठी लागणारे पैसे म्हणजे तुम्ही कुठले पार्लर चूज करता, तुमच्या केसांची लेंथ किती आहे, तुम्ही प्रोडक्ट कोणता यूज करता त्याच्यावर डिपेंड असते. चला भेटू पुन्हा, बाय.